शेवाळेवाडी गावच्या माजी सरपंच Pratima Shewale यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थ युवा फाउंडेशनच्या माध्यमातून शेवाळेवाडी मनपा शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचं उद्घाटन शेवाळेवाडी मनपा शाळेच्या प्राचार्य सुरेखा फडतरे, गावच्या माजी सरपंच Pratima Shewale, ज्येष्ठ नागरिक भीमराव ढोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शिबिराचं आयोजन भाजप Pune जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shewale यांच्या वतीने करण्यात आलं.
आणि या राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील आणि राजेशजी पांडे यांच्या समर्थ फाउंडेशनतर्फे मनपा शाळा शेवाळेवाडी या ठिकाणी आपण आय आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीचे Pune जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुलजी शेवाळे यांनी या शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये शाळेतल्या विद्यार्थ्यांची आपण रक्तगट तपासणी, डोळ्यांची तपासणी, त्याचबरोबर दातांची तपासणी या ठिकाणी करण्यात आहे.
शेवाळेवाडी मनपा शाळेतील सर्व मुलामुलींसाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये डोळ्याची तपासणी, दातांची तपासणी, रक्तगट तपासणी करण्यात आल्या.
शेवाळेवाडी गावच्या माजी सरपंच प्रतिमाताई शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज शेवाळेवाडीतील मनपा शाळेमध्ये समर्थ युवा फाउंडेशन या फाउंडेशनच्या माध्यमातून या शालेय विद्यार्थ्यांची संपूर्ण मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी होते. मी समर्थ युवा फाउंडेशनच्या जे प्रमुख आहेत आपले या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचप्रमाणे सन्मान्य राजेशजी पांडे यांच्या संकल्पनेतनं हा उपक्रम या ठिकाणी होतोय. या दोन्ही मान्यवरांना मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आपल्याला कल्पना आहे की मधल्या काळामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम सलग आठ ते दहा दिवस या परिसरातील नागरिकांसाठी आयोजित केला होता आणि जवळजवळ दीड ते दोन हजार सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. या योजना सर्वसामान्य लोकांना या आरोग्य तपासण्या तसं पाहिलं तर परवडत नाहीत. ज्यावेळेस आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये या आरोग्य तपासण्या करायला जातो त्याला आठ ते दहा हजार रुपये खर्च येतो. आज डोळ्यांची तपासणी असेल, दातांची तपासणी असेल, ब्लड ग्रुप असेल किंवा महिलांची कॅन्सर तपासणी असेल, मोफत चष्मे वाटप असतील, रक्तातील सर्व घटकांच्या तपासण्या या या ठिकाणी मोफत केल्या जातात. आज शाळेतील मुलांचे सुद्धा आपण या ठिकाणी या तपासण्या करतोय. मी निश्चित आज आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, जिल्हा परिषदेतील सर्व विद्यार्थी, सर्व पालक यांच्या वतीनं आदरणीय समर्थ युवा फाउंडेशनचे प्रमुख चंद्रकांतदादा पाटील आणि राजेशजी पांडे यांना धन्यवाद देतो.
यावेळी शेवाळेवाडी मनपा शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा फडतरे, उपशिक्षिका अनिता जाधव, शिवांगी जाधव, सुरेखा यादव, विद्या चौरे, राणी कापरे, स्वाती कोलते आदी उपस्थित होते. यावेळी Rahul Shewale म्हणाले की प्रभाग क्रमांक पंधरा मधील शेवाळेवाडी, मांजरी, साडेसतरा नळी आणि केशवनगर भागातील सर्व मनपा शाळेतील मुलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. यावेळी शेवाळेवाडीतील तेजस कलाल, सिद्धार्थ शेवाळे, कैलास जयस्वाल, बाळासाहेब भंडारी, महेश शेवाळे, दिगंबर शेवाळे, मुरलीधर पवार, गणेश भंडारी, विश्वंभर काशीद, संभाजी शेवाळे, दत्तात्रय खवले आदी मान्यवर उपस्थित होते.